मंडळी, स्टार प्रवाहवरील प्रेमाची गोष्ट ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे, पण मागील काही दिवसापासून ही मालिका खूपच चर्चेत आली आहे. त्याचं कारण म्हणजे या मालिकेत मुक्ता हे प्रमुख पात्र साकारणारी अभिनेत्री तेजश्री प्रधानने या मालिकेतून अचानक एक्झिट घेतले. तेजश्री प्रधानने अचानक मालिका सोडल्याने तिच्या प्रेक्षकांना मोठा धक्का बसला होता आणि प्रेक्षक खूपच नाराजी झाले होते. आता वेगळीच बातमी समोर आली आहे. प्रेमाची गोष्ट या मालिकेत सावनी ही भूमिका साकारणारी अभिनेत्री अपूर्वा नेमलेकर आणि मुक्ता हे पात्र साकारणारी अभिनेत्री तेजश्री प्रधान यांच्यामध्ये मोठा वाद झाल्याची चर्चा सध्या सोशल मीडियावर रंगली आहे. कारण अभिनेत्री अपूर्वा नेमलेकर आणि तेजश्री प्रधान या दोघींनी सोशल मीडियावर एकमेकांना अनफॉलो केलं आहे. मंडळी, तेजश्री प्रधान हिने प्रेमाची गोष्ट ही मालिका सोडल्यानंतर अपूर्वा नेमलेकर हिला अनफॉलो केलं होतं. यानंतर आता अपूर्वा नेमलेकर हिने सुद्धा तेजश्री प्रधानला सोशल मीडियावर अनफॉलो केलं आहे. यामुळे सध्या सोशल मीडियावर या दोघींमध्ये मोठा वाद झाल्याची चर्चा रंगली आहे. तर काही दिवसापूर्वीच तेजश्री प्रधानने या मालिकेतून एक्झिट घेतली आणि सोशल मीडियावर एक भावनिक पोस्ट शेअर केली होती. त्या पोस्टमध्ये ती म्हणते, काही वेळेला बाहेर पडणं गरजेचं असतं. तुमची किंमत जाणून घ्या आणि तुमच्या अस्तित्वाचा आदर करा, कारण तुमच्यासाठी कोणीही करणार नाही. तर या पोस्टवरनं असं लक्षात येतंय की तेजश्री प्रधान ही या मालिकेच्या बाबतीत काहीशी नाराज आहे. आपल्या कुवतीपेक्षा कुठेतरी कमी मिळत असेल तर बाजूला होणंच योग्य आहे, असं या पोस्टमध्ये तेजश्री प्रधान म्हणताना दिसते. आता तेजश्री प्रधान आणि अपूर्वा नेमळेकर यांच्यामध्ये नेमका काय वाद झाला हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय सांगायचं आहे, तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.